हे खायला कोणाला आवडत नाही? तर आज मी तुम्हाला दाखवते आहे एकदम टेम्पटिंग स्ट्रीट स्टाईल पाणीपुरीची रेसिपी. तुमच्या घरी न्यू इयरच्या पार्टीसाठी पण खूप बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही हे अगोदर बनवून ठेवू शकता इन ॲडव्हान्स, त्यामुळे आयत्या वेळी गडबड करायचीही गरज नाही. मी तुम्हाला दाखवणार आहे बटाट्याचं मिश्रण, गोड पाणी, तिखट पाणी कसं बनवायचं. शेव किंवा बुंदी वापरून तुम्ही ही पाणीपुरी एन्जॉय करू शकता. बघा किती टेम्पटिंग दिसत आहे, खूपच टेस्टी झालेली आहे आणि मी तुम्हाला स्क्रॅचपासून हे दाखवत आहे. तर सगळ्यात आधी आपण काय करूया ना, आधी आपण गोड पाणी तयार करायला घेऊया. त्यासाठी मी साधारणपणे पन्नास ग्रॅम ओली चिंच घेतलेली आहे. त्याच्यामध्ये पाच ते सहा खजूर घातले होते. गरम पाण्यामध्ये ते उकळवून त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे गुळाची पावडर घालून ते बाजूला आपल्याला ठेवून द्यायचं आहे. पावडर नसेल तर अख्खा गुळही किसून वापरू शकता. त्यानंतर अर्धी जुडी मी पुदिना घेतलेला आहे, त्यामध्येच अर्धी जुडी फ्रेश कोथिंबीर, एखाद दोन हिरव्या मिरच्या तुमच्या चवीनुसार कमी जास्त करूच शकता, एखाद इंच आल्याचा तुकडा. हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. खूपच स्मूथ याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तयार वाटण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे वाटण गाळणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण कोथिंबीर किंवा पुदिन्याची जी देठं असतात ना, त्याच्यामध्ये थोडासा कडवटपणा असू शकतो आणि पाणीपुरीमध्ये आपल्याला तशी टेस्ट अजिबात नको आहे आणि काही पार्टिकल्स पण येतात भाज्यांचे, तेही आपल्याला नको आहेत. त्यामुळे व्यवस्थित स्मूथ पाणी आपल्याला मिळण्यासाठी ही गाळून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. गाळून झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकत आहे एक चमचा पाणीपुरीचा मसाला आणि एक चमचा चाट मसाला. याने पाणीपुरीची टेस्ट खूप एन्हान्स होते. थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण चाट मसाला आणि पाणीपुरी मसाल्यामध्ये सेंधा मीठ ऑलरेडी असतं. त्यानंतर लिंबाचा रस, अर्धा लिंबाचा रस, या सगळ्या जिन्नसांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला गार पाणीपुरी आवडत असेल, थंडगार, तर हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवा, नाहीतर साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपल्याला गोड पाणी तयार करून घ्यायचं आहे. तर हे आता चिंचगुळाचं जे मिश्रण आहे, चिंचगुळ आणि खजूर, याला व्यवस्थित आपल्याला हाताने कोळून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित याचा चिंचेचा कोळ काढून घ्यायचा आहे, मिक्सीमध्ये घालायचा आहे. मिक्सीमध्ये त्याची आपण चटणी बनवून घेऊया आणि ती आपण दुसऱ्या कशातही वापरू शकतो. जसं आपण वरण बनवतो, आमटी बनवतो किंवा अजून कोणत्या भाज्यांमध्ये आपल्याला लागतं त्याच्यामध्ये आपण ते वापरू शकतो. आणि उरलेलं जे पाणी आहे तेही आपल्याला पुन्हा एकदा गाळून घ्यायचं आहे व्यवस्थित, कारण चिंचेचे ज्या हे असतात ना, देठं वगैरे असतात, ती ह्याच्यामधनं निघून जातील. बाकी काही सालं वगैरे राहिलेली असतील तीही निघून जातील आणि अगेन आपल्याला गोड पाणी खूप स्मूथ छान मिळेल. आणि हा जो पल्प उरलेला आहे, जसं मी म्हटलं तसं आपण त्याची चटणी करून वेगळी ठेवून द्यायची.
पाणीपुरीचे दोन्ही पाणी अशाच पद्धतीने करून घ्यायचे आहे, तरच ती टेस्ट एकदम स्मूथ लागते. गोड पाणी आपल्याला मिळालेलं आहे. त्यानंतर मी त्याच्यात टाकत आहे थोडंसं लाल तिखट आणि जिरे पावडर. आंबट गोड टेस्ट जी असते ना या पाण्याची, ती जर ओव्हर पॉवर झाली असेल तर या मसाल्याने ती थोडीशी बॅलन्स होते. तर अशा पद्धतीने हेही तयार आहे. ह्याच्यामधले मसाले ऑफकोर्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडेफार कमी जास्त करूच शकता. हेही जर तुम्हाला आवडत असेल तर फ्रीजमध्ये ठेवा, असंच खायचं असेल तर असं रूम टेम्परेचरला पण खाऊच शकता. त्यानंतर आपण बटाट्याचा मसाला रेडी करून घेऊया. त्यासाठी मी एक कांदा बारीक चिरून घेत आहे. मोठा होता त्यामुळे मी अर्धाच वापरत आहे. जर तुम्ही लहान किंवा मीडियम साईजचा यूज करत असाल तर एक पूर्ण घ्या, पण याला बारीक चिरणं खूप इम्पॉर्टंट आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची मी घेत आहे आणि फ्रेश कोथिंबीरही बारीक चिरून घेत आहे. त्यानंतर मी साधारणपणे एक बटाटा उकडवून घेतलेला होता, मोठ्या साईजचा होता. जर छोटे बटाटे किंवा मीडियम असेल तर अगेन तुम्ही दोन वापरू शकता किंवा तुम्हाला कोणत्या किती क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल त्यावरही डिपेंड आहे. तुम्ही बघू शकता बटाटा व्यवस्थित पद्धतीने उकडवल्यानंतर त्याची सालं किती आरामात निघतात. अशा पद्धतीने अर्ध्यामध्ये कापून बटाटा नेहमी वाफवून घ्यायचा. परफेक्ट तीन किंवा जास्तीत जास्त चार शिट्या, त्यापेक्षा जास्त शिजवायचा नाही. आता या पद्धतीने सालं व्यवस्थित काढून घेतल्यानंतर आपण याला मॅश करून घ्यायचं आहे. पण मॅश करताना थोडंसं ओबडधोबड ठेवायचं आहे, एकदम स्मूथ मॅश करायची गरज नाही आहे, कारण पाणीपुरीमध्ये थोडासा असं ते बटाट्याची टेस्ट चांगली लागते. त्यानंतर हे जे जिन्नस आपण बारीक चिरून घेतलेले होते ते याच्यामध्ये घालून घेऊया. आवडीचे मसाले आपण घालू शकतो. मी थोडंसं लाल तिखट, जिरे पावडर, ही जी पुदिना आणि मिरचीची पेस्ट उरलेली होती ती मी याच्यामध्ये वापरत आहे. थोडासा चाट मसाला, मीठ घातलं आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. यामध्ये तुमच्या आवडीचे आणखीन काही मसालेही तुम्ही वापरू शकता. आता आपण पाणीपुरीच्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. यासाठी हे जे रेडीमेड रवापुरीचं पॅकेट मिळतं ना ते मी वापरत आहे. खूप झटपट पुऱ्या तळल्या जातात एकदा तेल तापल्यानंतर. हे बघा अशा पद्धतीने. आणि बाहेरनं तुम्ही रेडीमेड पुऱ्यांचं जे पॅकेट आणता ना त्यामध्ये गॅरंटी नसते की त्याला तेलाचा वास येऊ शकतो कधी कधी, कधी कधी ते प्रॉपरली हवे तसे क्रिस्पी नसतात. त्यामुळे या ज्या पुऱ्या असतात ना पर्टिक्युलरली रव्याच्या बनलेल्या असतात आणि ॲक्च्युली खूप छान क्रिस्पी असतात आणि गरम गरम फ्रेश आपल्याला घरी खायला मिळतात. त्यामुळे मी जनरली याच वापरते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा ही पाणीपुरी कशी बनली होती. लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा.
पानी पूरी मम्मा, मुझे जल्दी जल्दी पानी पूरी खिलाओ ना प्लीज.
ओके कियारा, कियारा के लिए छोटे छोटे पाणीपुरी मी दाखवते. व्हिडिओमध्ये तू लहान आहे ना, मग मी दाखवते. ठीक आहे.
इतना डाल दूं?
ओके.
Very good.
हे थोडं मान.
नंतर व्हिडिओ चालू आहे ना.
हे तिखट आहे.
नाही, ते मस्त बनवले. आता तिकडे बघून नंतर.
यम्मी.
कॅमेरामध्ये बघून.